संगमनेर शहरात वृक्षप्रेमी व पर्यावरणप्रेमीसाठी एक अतिशय दुःखद घटना घडली आहे. संगमनेर शहरातील रंगार गल्लीच्या कोपऱ्यात असलेल्या सटुआई मंदिराच्या शेजारी एक जिवंत झाडाला आग लावून जमिनदोस्त केल्याची घटना आठ एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास घडली. अंदाजे पंधरा ते वीस वर्ष जुने असलेले वृक्ष सटुआई मंदिर, साटमबाबा आश्रम या चौकात हा वृक्ष हिरवागार अवस्थेत रोज ये जा करताना दिसायचा. काल रात्री मात्र कोणी अज्ञात व्यक्तीने झाडाच्या खोडावर कचरा, प्लॅस्टिक वस्तू टाकून पेटवून दिले. जिवंत झाड जळताना किती वेदना झाल्या असतील. एक पर्यावरणप्रेमी, एक वृक्षप्रेमीच या वेदना जाणू शकतो. वृक्षांबाबत संत तुकाराम महाराज तर म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. हा अभंग संत तुकाराम महाराजांनी वृक्षवल्ली यांच्यापासून आपल्याला खूप फायदे आहेत, म्हणून तेच आपले सगळे सोयरे आहेत, ही महाराजांची धारणा आहे. वनातील पशु पक्षी हे सुद्धा पांडुरंग विठ्ठलाचे नामस्मरण करीत आहेत, असे अभंगातून सांगितले आहे. आपले या वृक्षांशी खरं तर एक रक्ताच्या नात्यासारखं नातं आहे. या वनांचे आवरण म्हणजे मंडप, आकाश आहे. ही धरा एक प्रकारचे अंथरूण आहे. कोणी या आणि या एकांताच्या वासात, सावलीत, वाऱ्याची झुळूक, पानांची सळसळ याचा मनसोक्त आनंद लुटला पाहिजे. याच वृक्षवल्लींच्या सानिध्यात ऋषीमुनी आपले आसन व कमंडलू घेऊन राहिले व याच एकांतवासात त्यांनी कधी रूपी कमंडलू आतोपात भरले. जर तुम्ही कोण आहात, काय करत आहात याचा जरी ओळख करून घ्यायची असेल, या वनांच्या सानिध्यात येऊन भजन कीर्तन करा, तेव्हा तुम्हाला तुमचा जन्म कशासाठी आहे याची उकल होईल. मनाचा मनाशी संवाद साधायचा असेल तर वृक्ष हेच एकांत व योग्य जागा आहे, असे संत तुकाराम महाराज सांगतात. संगमनेर शहराच्या सुशोभीकरणासाठी सामाजिक संस्था, नगरपालिका, सामाजिक वनीकरण विभाग खरं तर मोठ्या प्रमाणावर खर्च करते. वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन यावर अनेक सामाजिक क्षेत्रातील मान्यवर खर्च करतात. मात्र काही समाजकंटक असलं विकृत कृत्य करताना हे पाहवत नाही. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी तर वृक्ष लागवड मोहीम हाती घेताना दंडकारण्य अभियान म्हणून राबविले व त्याची चोख अंमलबजावणी केली. परंतु अशा घटनांकडे नगरपालिका दुर्लक्ष करते का? सामाजिक वनीकरण विभाग दुर्लक्ष करते का? पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमींनीच फक्त आवाज उठवायचा का, असा प्रश्न निर्माण होतो आहे.
सामाजिक वनीकरण विभाग, नगरपालिका प्रशासनाने या विकृत अज्ञात व्यक्तीचा शोध घेऊन कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा संगमनेर शहर अन्यथा संगमनेर शहराच्या विद्रुपीकरणाला खतपाणी मिळत आहे. यावर तु तुर्तास इतकेच बोलूया. Mahasatta news bureau, Sangamner.